जय येशू तुम्हा सर्वांना. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तुम्हा सर्वांना सलाम. तर धन्यवाद असो त्या प्रभू येशू ख्रिस्ताला की त्यांनी आजचा हा दिवस आपला आशीर्वादित केला व आपली सर्व रविवारची उपासना परमेश्वराने आशीर्वादित केली. त्यासाठी प्रभू येशूचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो. आज आपण वाचणार आहोत मत्तयकृत शुभवर्तमान याचा दहावा अध्याय संपूर्ण आपण आज वाचणार आहोत. त्या अगोदर आपण आपले नेत्र बंद करूयात आणि छोटीशी प्रार्थना करूयात. पवित्र पवित्र महान सेनाधीश परमेश्वर पित्या, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुला उंचावतो येशू. प्रार्थना करतो परमेश्वरा, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रभू तू आम्हा सर्वांना सांभाळलं येशू, त्याबद्दल तुझे आभार मानतो. आणि तू सर्व आजची आमची रविवारची सहभागिता परमेश्वरा तू आशीर्वादित केली, त्यासाठी तुझे आभार मानतो येशू. प्रार्थना करतो परमेश्वरा, आम्ही जे आज मत्तयकृत शुभवर्तमान हा दहावा अध्याय प्रभू आम्ही वाचणार आहोत, तो परमेश्वरा आम्ही वाचत ऐक असताना प्रभू आम्हाला तू कृपा दे परमेश्वरा, आम्हाला ते वचन सर्व समजण्यासाठी प्रभू कृपा दे, सहाय्य मदत कर परमेश्वर पिता. व प्रभू आम्ही वाचत असताना, आम्ही ह्या Audio Clip ऐकत असताना परमेश्वरा आमचं लक्ष इकडे तिकडे न जाता परमेश्वरा आम्हाला तुझ्या वचनाचं प्रभू मनन करण्यासाठी तू शक्ती सामर्थ्य दे प्रभू, कृपा दे परमेश्वर पित्या, आणि होऊन दे तुझ्या नावाचा गौरव येशू. आमची प्रार्थना ऐकली येशू, तुझे आभार मानतो. प्रार्थना येशूच्या नावात मागतो, आमेन. तर या आपण तुमच्याकडे जर बायबल असेल तर तुमचं बायबल तुम्ही उघडा आणि त्यामध्ये बघा. याच्यामध्ये अं, एकूण बेचाळीस वचन आहेत, तर आपण हे सर्व वाचणार आहोत. आणि या मत्तयकृत शुभवर्तमानमध्ये दहावा जो अध्याय आहे हा येशूचे जे बारा प्रेषित होते त्यांचे काम काय आहे हे यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. तर चला आपण हे संपूर्ण अध्याय वाचणार आहोत. तर अं, वचन पहिलं, तेव्हा त्याने आपल्या बारा शिष्यांना जवळ बोलावून त्यांना अशुद्ध आत्म्यांवर सत्ता देऊन ते काढून टाकण्याचा व सर्व विकार व सर्व दुखणी बरी करण्याचा अधिकार दिला. वचन दोन, त्या बारा प्रेषितांची नावे अशी आहेत. पहिला पेत्र म्हटलेला शिमोन व त्याचा भाऊ आंद्रिया, जेबदेचा मुलगा याकोब व त्याचा भाऊ योहान, फिलिप व बर्थलमय, थोमा व मत्तय, जकातदार अल्फीचा मुलगा याकोब व तद्दय, शिमोन कनानी व त्याला येशूला धरून देणारा यहुदा इस्करियोत. या बारा जणांस येशूने अशी आज्ञा करून पाठवली की परराष्ट्रीयांकडे जाणाऱ्या वाटेने जाऊ नका व शोमरोनांच्या कोणत्याही नगरात प्रवेश करू नका, तर इस्राएलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराकडे जा. जात असताना अशी घोषणा करीत जा की स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. रोग्यास बरे करा, मेलेल्यास उठवा, कुष्ठ्यास शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळालेले फुकट द्या. सोने, रुपे किंवा तांबे आपल्या कंबर कशात घेऊ नका. वाटेसाठी झोळणा, दुसरा अंगरखा, वाहना किंवा काठी घेऊ नका, कारण काम करायचे पोषण व्हावे हे योग्य आहे. ज्या ज्या नगरात किंवा गावात तुम्ही जाल त्यात कोण योग्य आहे हे शोधून काढा आणि तुम्ही तेथून जाईपर्यंत त्याच्याच येथे राहा. वचन बारा. आणि घरात जाताना तुम्हाला शांती असो असे म्हणा. ते घर योग्य असेल तर तुमची शांती त्याला प्राप्त हो, ते योग्य नसेल तर तुमची शांती तुम्हाकडे परत येवो. जो कोणी तुमचे स्वागत करणार नाही व तुमची वचने ऐकणार नाही त्यांच्या घरातून किंवा नगरातून निघताना आपल्या पायाची धूळ झटकून टाका. मी तुम्हास खचित सांगतो, न्यायाच्या दिवशी त्या नगरापेक्षा सदोम व गोमोरा ह्या प्रदेशात सोपे जाईल. पहा, लांडग्यांमध्ये मेंढरांना पाठवावे तसे मी तुम्हाला पाठवतो, म्हणून तुम्ही सापासारखे चतुर व कबुतरांसारखे निरुपद्रवी व्हा. माणसांच्या बाबतीत जपून राहा, कारण ते तुम्हाला न्यायसभाच्या स्वाधीन करतील, आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी व राजे यांच्या पुढे नेण्यात येईल आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्याच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे ह्याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हास सुचवले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणार आहे. भाऊ भावाला व बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आई बापांवर उठून त्यास ठार करतील. वचन बावीस. आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील, तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. जेव्हा एका गावात तुमचा छळ करतील तेव्हा दुसऱ्यात पळून जा. मी तुम्हाला खचित सांगतो, मनुष्याचा पुत्र येईपर्यंत इस्राएलाची सगळी गावे तुमच्याने फिरून होणार नाही. गुरुपेक्षा शिष्य थोर नाही आणि धन्यापेक्षा दास थोर नाही. शिष्याने गुरुसारखे व दासाने धन्यासारखे व्हावे इतके त्यास पुरे. घर धन्यास बालजबूल म्हटले तर घरच्या माणसांना कितीतरी अधिक म्हणतील. यास्तव त्यांना भिवू नका, कारण उघडकीस येणार नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. जे मी तुम्हास अंधारात सांगतो ते उजाडात बोला आणि तुमच्या कानात सांगितलेले जे तुम्ही ऐकता ते धाब्यावरून घोषित करा. जे शरीराचा घात करीतात पण आत्म्याचा घात करावयास समर्थ नाही त्यांना भिवू नका, तर आत्मा व शरीर या दोघांचा नरकात नाश करण्यास जो समर्थ आहे त्याला भ्या. दोन चिमण्या दमडीला विकतात की नाही? तथापि तुमच्या पित्या वाचून त्यातून एकही भूमीवर पडणार नाही. तुमच्या डोक्यावरले सर्व केस देखील मोजलेले आहेत, म्हणून भिवू नका. पुष्कळ चिमण्यांपेक्षा तुमचे मोल अधिक आहे. जो कोणी माणसांसमोर मला पत्करील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन. पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारील. मी पृथ्वीवर शांतता आणावयास आलो असे समजू नका.
मी शांतता आणवयास नव्हे तर तरवार चालवण्यास आलो आहे. कारण मुलगा व बाप, मुलगी व आई, सून व सासू यांच्यात फूट पाडण्यास मी आलो आहे आणि मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होतील. जो माझ्यापेक्षा आपल्या बापावर किंवा आईवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य नाही. जो माझ्यापेक्षा मुलावर किंवा मुलींवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य नाही. आणि जो आपला वधस्तंभ उचलून घेऊन माझ्या मागे येत नाही तो मला योग्य नाही. ज्याने आपला जीव राखिला तो त्याला गमावील आणि ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावला तो त्याला राखील. जो तुम्हाला स्वीकारतो तो मला स्वीकारतो आणि जो मला स्वीकारतो तो ज्याने मला पाठवले त्याला स्वीकारतो. संदेष्ट्याला संदेष्टा म्हणून जो स्वीकारतो त्याला संदेष्ट्याचे प्रतिफळ मिळेल आणि नीतिमानाला नीतिमान म्हणून जो स्वीकारतो त्याला नीतिमानाचे प्रतिफळ मिळेल. वचन बेचाळीस. आणि ह्या लहानातील एकाला शिष्य म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक प्याला पाजितो तो आपल्या प्रतिफळाचा मुक प्रतिफळाला मुकणारच नाही असे मी तुम्हाला खचित सांगतो. परमेश्वर हे वाचलेले वचन सर्व आशीर्वादित करो. ही Audio Clip तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका. हा दहावा अध्याय आपण पूर्ण वाचलेला आहे. परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताची स्तुती असो. आमेन.